स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार आहे आणि चौंडीमधील पत्रकार परिषदेमध्ये नुकतंच मुख्यमंत्री फडणवीसांनी ही घोषणा केल्याचं पाहायला मिळालं. महायुतीमधील घटक पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना एकत्र सामोरं जाणार आहेत. तसंच सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्वागत केलेलं आहे. काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजेल आणि याच निवडणुकांना मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हिरवा झेंडा दाखवलेला आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी. एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोगाने एक अजून आमची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात बाठिया आयोगाच्या पूर्वीची स्थिती असणार आहे, त्यामुळे या निवडणुकांमध्ये ओबीसीचं पूर्ण आरक्षण हे देखील लागू असणार आहे. मला असं वाटतं याचं देखील मी अतिशय मनापासून आम्ही अतिशय मनापासून स्वागत करतो. स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्रित असेल. काही एखाद्या ठिकाणी एखादा वेगळा निर्णय स्थानिक स्तरावर होऊ शकतो, पण ओव्हरऑल पॉलिसी म्हणून महायुती एकत्रित लढेल. दुसरा विषय असा.
हा निकाल आलेला आहे. या निकालाचं आम्ही स्वागत करतो. चार महिन्यात निवडणुका घ्यायच्या आहेत आणि आमचा युद्ध सराव आधी झालेला आहे. पावसाळ्यात निवडणुका घेणं सोपं नाही. पावसाळ्यात निवडणुका घेणं जरी सोपं नसलं तरी आता सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल.